रोज मातीत ही कल्पना दुधाळ यांची कविता. रोज मातीत राब राब राबणाऱ्या शेतकरी महिलेचे मनोगत या कवितेत व्यक्त झाले आहे. आपला स्वतःचा जीवच जणू मातीत रुजवावा इतक्या मनपूर्वकतेने शेतकरी स्त्री जेव्हा शेतात लावणीसारखी कष्टाची कामे करते, तेव्हा कुठे शेतात गोंदणाच्या नक्षीसारखी हिरवाई फुलू लागते. आपल्या ओढग्रस्त संसाराला हातभार लावण्यासाठी उन्हातानाची पर्वा न करता शेतकरी महिला कांद्याच्या लावणीसारखी वा ऊसाच्या लागवडीसारखी अत्यंत कष्टाची कामे करत राहते.
सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते. काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते. नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते. घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, घरादाराला तोरण बांधते बाई बांधते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, ऊस लावते बेन दाबते बाई दाबते. नाही बेन ग मन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते. कांड्या कांड्यानी संसार सांधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. उन्हातानात रोज मरते बाई मरते, उन्हातानात रोज मरते बाई मरते. हिरवी होऊन माग उरते बाई उरते.